तरी ते
बैल नुसते असे सांभाळून काय उपयोग नाही, बैलासनी काय काय खाया घाला ते या दाखवत होतो पाहिजे. मग त्या गोष्टी सगळ्या घडतात.
चला मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया.
ए, जरा सरा.
काय बैलगाडी क्षेत्रामुळे काय नक्की मिळतंय तुम्हाला सांगा.
बैलगाडी क्षेत्रामुळे मिळतंय काय महत्वाचा विषय नाही, मिळणार तर काहीच नाही, फक्त नाव एक अमरजेक राहतंय, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हा हा, आणि आनंद मिळतोय.
हा, आणि आनंद मिळतो एवढाच विषय, ह्यातनं मिळवायचा विषय काय नाही.
एक मिनिट चालू राहू द्या मित्रांनो. बघा, बैलगाडी क्षेत्रात सोन्याचा व्यवसाय म्हणजे गलाई काम करणारे किंवा सांगली विटा किंवा हा संपूर्ण सांगलीचा भाग म्हटलं तर बाहेरच्या राज्यामध्ये काम करत असतोय आणि त्यांच्या नावानं त्यांची बैल पळतात, परंतु तिथं बसून बैलगाडी शर्यतीचा आनंद काय लोक घेत असतात.
खानापूर.
त्याच्यामध्ये मोरे साहेब आहेत, पप्पू शेठ मोरे अमरापूर.
हा, पप्पू मोरे, पप्पू शेठ मोरे आंब्रा,
दादा नमस्ते.
नमस्ते.
हा मंडळी, जय जवान जय किसान.
अमरापूर.
आज आपण अमरापूरमध्ये आलेलो आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्ही बघू शकताय पलीकडे खोंड व्हिडिओच्या माध्यमातून जे अंगापूरचं मैदान झालं त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला आणि मानकरी झाला ना आज आपण त्यांच्या दावणीला मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. जबरदस्त अशी गाडी पळाली आणि एक नंबरचा मानकरी जाईल त्या मैदानात तर गट पास आहे, परंतु डायरेक्ट मालकाला एक नंबरचा गुलाल मिळवून देणारा जबरदस्त असा खोंड आहे आपल्या बरोबर. एक नंबरचा मानकरी डायरेक्ट ठरला. तुम्ही तुमच्या गुलाल म्हणजे बैलांना दिला तो गुलाल डायरेक्ट एक नंबरचा दिला, काय सांगचाल लोकांना?
तसा अतिशय हा आनंद जो आहे एक नंबरच्या गुलालचा, तशी आमची हरण्या बाजाची जी टीम आहे पूर्वीपासून गेली 4-1 वर्षापासून अतिशय पोरं झटतेत आणि त्या पोरांचं सर्व स्त्री आहे.
हा हा,
गेले तोंडोलीची आमची सगळी टीम आहे, मिलिटरी ऑप्शनची सगळी टीम आहे, बाळ ड्रायव्हर असतील, आको ड्रायव्हर असतील, सूरज निकम असतील, मग त्यांच्याबरोबर सगळं त्यांचं सहकार्य, तोंडोलीतले ऋषीबाबा असतील त्यांचं सहकार्य आणि आमचे व्यापूरचे पैलवान, अशी 3-4 गावची सर्व मंडळी आहे, त्यांचंही सर्व अतिशय मोलाचं कष्ट आहे आणि त्या कष्टाचं फळ हा विजय त्यांचा आमचा नसून त्यांचा आहे.
सगळ्यांशिवाय बैल पळतच नाही.
हा, त्या सगळ्याशिवाय बैल पण हा खेळ नव्हे एकल्याचा, यारे यारे लहान थोरे ते आहे सकळाशे अधिकार.
हा,
ह्या ओवीप्रमाणे हा बैलगाडा शर्यत सुद्धा जपावीच लागते आणि जपावी पण लागणार आहे आणि त्यातनंच मग विजय पराजय ह्या सगळ्या गोष्टी आमच्या टीमकडे पचवण्याची दानत आहे, आनंद बी पचवण्याची दानत आहे, अपयश बी पचवण्याची दानत आहे आणि अतिशय जीव लावून शना सहकार्य मोलाचं करतील.
आता खोंड आपण थोडक्यात माहिती कुठून घेतला होता किंवा किती दिवस झाला आपल्याकडे घेतलेला आहे?
खोंड 3-3.5 महिने झाले आपण झऱ्याचे दत्ता पाटील यांच्यापासून घेतला हा खोंड. ठरवून द्यायचं मोलाचं सहकार्य पकाशेठ बाजीचे मालक अधिक त्यांची सर्व मंडळी यांचं सर्वांचं बी चांगल्या पद्धतीने खोंड घेताना सहकार्य झालं आणि घेतल्यापासून 3.5 महिन्याचा काळ गेला.
हा,
बरेच अनेक जागे गट अतिशय चांगल्या प्रकारे खोंडाने सहकार्य केलं, चांगल्या पद्धतीची बैल गाठली, अगदी एकही बैल त्याला हलक्या प्रतीचा गाठला नाही. लखन गाठला, म्हणजे सुरुवातीला बैल तांदवडीचा तुफान गाठला, तुफान नंतर मोरगरीचा हरण्या गाठला, हरण्यानंतर आपण ते मावळचा लखन गाठला, लक्ष्या गाठला.
लक्ष
लक्ष्या झाल्यानंतर पुन्हा लखन गाठला आणि लखन गाठल्यावर पुन्हा आता एक नंबरचा मानकरी कॉकटेल सुंदर बरोबर झाला.
वादळ मानगरचं वादळ बी घातलं.
वादळ, हा मानकरचं वादळ गाठलं. म्हणजे ह्याला हलक्यात कुठं पळवायचं नाही असा आमचा एक निर्णय आहे, आमच्या टीमचा पण आहे.
हा हा, आणि सगळ्या बैलांना पळतोय
आणि हारण्याबरोबर गाठला, हारण्याबरोबर त्याने गुलाल केला.
तुमचा घरचा हरण्या.
आमचा घरचा साज पण पळवून बघितला काय करतोय.
हा, त्याच्याकडे पण आपण जाऊया.
हा,
परंतु डायरेक्ट आता तुम्हाला गुलाल कुठे मिळाला नव्हता, एक क्वार्टर फायनलला राहिले तुम्ही सांगितलं मगाशी.
क्वार्टर फायनल.
डायरेक्ट फायनलला एकच नंबर केला, काय आनंद झाला होता त्या दिवशी?
आनंद म्हणजे अतिशय चांगला टीमचा आनंद साजरा आणि टीमनं पण केला आणि आम्हाला पण मनपूर्वक अगदी समाधानकारक आनंद. आता पण केलेल्या कष्टाचं फळ मनुष्याला चांगल्या प्रतीचा आनंद आम्हाला झाला. आनंद हा आनंदच असतो आणि असा आनंद पुन्हा कधीतरी योगायोगाने घडत असतील गोष्टी.
आता बैल पळण्यामागचं कारण एवढं म्हणजे आता बघितलं मी तुमच्या गोट्यामध्ये किंवा बीट पडलेलं आहे किंवा अनेक पशुखाद्य आहेत, काय तुम्ही म्हणजे एवढा खोंड पळण्यामागचं कारण काय?
त्याला पोटच्या पोरापेक्षा जास्त जपावं लागतं. म्हणजे आपण सुद्धा ह्याची व्यवस्था झाल्यानंतर जाऊन जेवायचं, ही एवढं प्रेम आपण ह्याच्यावर केलं तर नक्कीच दगडावर जसं म्हटलं ना, दगडावर प्रेम केलं तर दगड की पावतो, तसा प्रकार आहे. त्या पद्धतीनं जीव लावेल तेवढं काम करेल ती.
आता काय काय ह्याला खाद्य काय वापरताय तुम्ही?
आता खाद्य याला खपरी आहे,
हा
केसरी विजेता आहे, विजेता केसरी आहे, मका चुने आहे, दूध आहे, केसरी विजेता.
हा हा, केसरी विजेता. आणि किती दिवसापासून वापरताय किंवा काय?
ही गेली आता 3-4 महिने, 3-4 चालू करायला झाल्यापासून आम्ही त्यांचं खाद्य वापरतोच.
नक्कीच चांगला रिझल्ट बी आहे त्याचा.
चांगला, अतिशय चांगला रिझल्ट आहे.
हा, आणि तुम्ही सांगितलं बघा सगळी मंडळी एका बाजूला बसलेली आहे. व्हिडिओत आपण सांगितलं की बाबा यांच्याशिवाय काय होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
हा, आणि
आमची जबाबदारी एकच आहे की चांगलं पालन करणं, पुढची सगळी जबाबदारी त्या टीमची असते.
हा, टीम शिवाय कुठली गोष्ट होऊ शकत नाही. काका, आपण सांगितलं आता केसरी विजेता, थोडस तुम्ही एवढं त्या पशुखाद्याविषयी सांगताय, थोडीशी आपण त्यांची पण ऍडव्हर्टाईज करूया. काय म्हणजे नक्की ते वापरायला लागल्यापासून तुमच्या बैलामध्ये काय बदल किंवा पूर्वी काय वापरत होता किंवा इतर गोष्टी त्याबरोबर काय वापरताय?
पूर्वी आम्ही अनेक खाद्य वापरून बघितले, पण आता जे केसरी विजेता जे पोतं आले 18-19, त्यात धान्याचा म्हणजे घटकांचा विषय आहे, पूरक असे त्यांना घटक मिळतील आणि जे आपण वरण सुट्ट सुट्ट देत होतो काय वेळा, मग ते आपल्या वेळेनुसार घडत नाही. ती एकत्र मिनरल मिक्सरच्या पावडरीप्रमाणे जसं जी बॅग असते त्या बॅगेला सुद्धा अतिशय उत्कृष्ट बॅग हिने ह्या कंपनीने सुद्धा चांगली व्यवस्था केली आहे, म्हणजे बैलावाल्यांची, आणि चांगलं रिझल्ट, अतिशय चांगलं त्यात रिझल्ट मिळतील.
हा
आणि ती पोत आता आम्ही 3.5 महिन्यापर्यंत आमचा हरण्या बऱ्यापैकी थांबला होता, असं बऱ्याच मंडळींचं मत होतं.
हा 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 हा,
आणि ही पोतं चालू केल्यापासून आम्ही त्याला रोज 1-1.5 किलो संध्याकाळी देतो.
ही केसरी विजेता दिल्यापासून हरद्या आता जवळजवळ म्हणजे 16 वर्षाच्या वासरासारखा करतो, इतका मोठा फरक आहे त्यात. म्हणजे 16 महिन्याच्या वासरासारखा करतो.
नक्कीच हरण्याकडे बी जाऊया आपण, सावलीला बांधलाय.
हा हा त्या पोथ्याचा रिझल्ट आहे.
नक्की.
आणि बैलवाल्याने खरोखर आदर्श घ्यावा आणि ही 2 टाइम ही पोतं चालू करावं.
केसरी विजेता.
केसरी इतर खाद्य कमी करावं आणि ह्या पोथ्यावर भार द्यावा.
फक्त बैलासाठीच बनवलेलं आहे खास.
म्हणजे आम्हाला आलेला अनुभव आम्ही स्वतः घेतलाय आणि घेतोय, आणि रोजचाच रिझल्ट आहे त्याचा.
नक्की, धन्यवाद. आणि हे कुठं मिळतंय आता सध्याला आपल्या, तुम्ही अमरापूरमध्ये, इथं कुठं मिळतंय सध्या?
अमरापूरमध्ये रिशांक ट्रेडर्स, अमरदीप मोरे, कराडविटा रोडवरच बस स्टँड शेजारीच उपलब्ध आहे.
हा.
बऱ्यापैकी लोकांना रोडवर यायची न्यायची सोय आहे आणि तालुक्यातल्या बऱ्याच मंडळीकडे आता म्हणजे त्यांच्याकडे पशुखाद्य चालू पण आहे, पण अजून ज्यांना कोणाला माहिती नाही त्या लोकांनी तिथून येऊन न्यावं आणि त्याचा रिझल्टही अतिशय उत्तम प्रकारे आहे.
काकांना सांगितलं बघा, बैल जरी मालक ते असले तरी परंतु सगळ्या तुमच्यावरती जबरदस्त असा विश्वास दाखवलेला आहे. काय बाजीविषयी काय सांगताल की कसा खोंड पळतोय किंवा काय नाव केलं किती?
बाजा आता आदत मध्ये तर चांगलाच पळतोय आणि दोन्ही साईडनं पळतोय.
हा, दोन्ही खांदी पळतोय आतून बाहेर.
हो.
आणि आता परवा दिवशी एक नंबर केला त्यावेळेस काय भावना होत्या?
त्यावेळी आनंद झाला आणि पहिलंच मैदान 3 फेऱ्याचं आमचं, म्हणजे आम्ही राहिलो आधी पण क्वार्टर फायनलला राहिलो आणि फायनलला म्हणलं तर त्या दिवशी राहिलो आणि ती पण हिंद केसरी झाली.
हा, डायरेक्ट पहिल्याच मैदानात एक नंबरचा मानकरी, हे असं मिळत नाही कोणाला एकदम.
हिंद केसरी. हो, नाही भेटत.
म्हणजे ह्याच्या आधी 4 नंबरला राहतात, 2 नंबरला राहतात, पण डायरेक्ट एक नंबरचा मानकरी कोण झालेला नाही आजपर्यंत.
होय, नाही.
मित्रांनो बघू शकताय हरण्या जबरदस्त असा बैल आहे. आणि अजून तरी किती महिने दात नाही लावणार खोंड?
अजून एक 8-9 महिने तर नाही लावणार दात.
म्हणजे या वर्षीचा सीझन चांगला.
या वर्षीचा सीझन अख्खा बाजा धुतोय सगळ्यांना.
आणि सगळ्यात काकांना सांगितलं टॉपची बैल घातली, टॉपच्या बैलांवर पण सोपं नाही कुठली गोष्ट.
नाही, त्याच्या अंगात पळ आहे आणि त्याच्यामुळे टॉपची बैल पण देते त्याला आणि कुठल्या मोठ्या बैलाला कधी कमी पळाच नाही.
हा हा. काका तसं बघितलं तर आपण बैलाला ताकद नाही किंवा शरीर ह्याच म्हणजे बलमागतच आपण म्हटलं तरी चालेल. काय बघू आपण आता आतमध्ये काय तुम्ही खायला घालताय तरी ते.
बैल नुसते असे सांभाळून काय उपयोग नाही, बैलासनी काय काय खाया घाला ते या दाखवत होतो पाहिजे, मग त्या गोष्टी सगळ्या काढतात.
चला मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया
हे जरा सरा
बैलांना काय खायला घालतात हे आपण लाईव्हच्या माध्यमातून बघूया. बघा बैल नुसती सांभाळायची नसती तर बघा बीट, आणि असं वाटेल की व्हिडिओ साठी आणलंय परंतु किती बीट पडलं इथं बघू शकताय तुम्ही. साधारणतः 20-25 किलो बीट पडलं असेल. आणि काकांना आपल्याला सांगितलं बघा केसरी विजेता, एक बैलगाडी क्षेत्रातील आपण बघा, पेडगावच्या मैदानामध्ये त्यांची ऍडव्हर्टाईज केली होती आणि बैलगाडी क्षेत्रात एकदम जबरदस्त असं हे पशुखाद्य आता सध्याला नाव करतंय. ते पशुखाद्य चालतंय. हे काय आता भिजवलेलं?
ही म्हशीसाठी सरकी आहे, पण ही हरण्यासाठी आणि बाजासाठी बीट आहे.
हा हा
ह्याच्यावर खपरी आहे, मका चुनी आहे.
रेग्युलर बीट घालता हे 3-4 किलो.
हो, रेग्युलर रेग्युलर. आणि केसरी विजेता.
आणि केसरी विजेता पशुखाद्य कशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही.
हा,
सगळं मिक्स येतंय काय?
सगळं मिक्स आहे. 19 खाद्य आहे तिथे. 19 म्हणजे प्रकारचं खाद्य आहे.
19 प्रकारचं खाद्य.
19 धान्य आहे ते जवळजवळ.
हा हा
गुळापासनं खपरीपासनं सगळ्या गोष्टी पाहिजे ते प्रोटेक्ट असं.
हम्म हम्म.
ही पोतीवर आहे माझ्या सर्व. हे टीप आहे, ही घ्या, ही लाईन घ्या,
बघा टोटल काय काय त्यात घटक आहेत ते, म्हणजे जसं जिमचा पैलवान असतो आणि त्याची डाएट ठरवला जातो त्या पद्धतीने बैलाला काय काय लागतंय, बैलाच्या ताकदीसाठी काय काय लागतंय हे तुम्हाला या ठिकाणी दिसून येतंय.
ही घटक सगळे
केसरी विजेता खास फक्त बैलासाठी आहे, फक्त आणि फक्त बैलांसाठी आहे खास, बघू शकताय.
असं
मग सांगण्याचा एवढाच उद्देश नाही, ह्याचा रिझल्ट काका एकदम 100%.
100%, अतिशय 100%.
मित्रांनो बघा, पलीकडे काकांना सांगितलं हरण्या, आणि हरण्याविषयी पण आपण जाणून घेऊया. बाजी आता पळतोय म्हणून आपण त्याचा गुणगौरव करून उपयोग नाही. अनेक मैदान हरण्यानं सुरुवात केलेली आहेत.
हरण्यानं सुरुवात आहे.
काका काय सांगचाल हरण्याविषयी?
हरण्या गेली 3.5 वर्ष आमच्या दावणीला देव माणूस झालाय आणि त्यांनी नाव केलं त्याचं.
हा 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 ह्यानं नाव केलं खरं. आणि खरं सांगायचं म्हटलं आता तुम्ही प्रगतशील शेतकरी दिसताय, काय बैलगाडी क्षेत्रामुळे काय नक्की मिळतंय तुम्हाला सांगा?
बैलगाडी क्षेत्रामुळे मिळतंय काय महत्वाचा विषयच नाही, मिळणार तर काहीच नाही, फक्त नाव एक अमर एक राहतंय, हाच सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हा हा आणि आनंद मिळतोय.
हा, आणि आनंद मिळतोय एवढाच विषय आहे. ह्यातनं मिळवायचा विषय काय नाही. ह्यातनं किती गेले याचं माप पण कधी सांगायचं नाही.
आता तुम्ही सांग,
हा नाद आहे, नादापोटी सगळ्या गोष्टी काढतात.
बैलांना तरी बैलावरती किती खर्च होत असेल रोजचा?
हा, बैलावर ते खर्चाचा हिशोब त्यांचा लय तुलना कधी करत नाही.
हा
दिसेल तेवढं त्यांचं पोट भरलं का तेवढं बघायचं, भरलं नसतं तर घालायचं, त्याचा हिशोब कधी करायचा नाही. असा बिन हिशोबात असतं.
आता हरण्याचा आपले किती फायनल असतील?
हरण्याची जवळजवळ 25-30 फायनल आहे ती. एक ना
आणि गाडी नेमकी तुमची ज्वेलर्स कुठल्या तरी ह्याच्या नावानं पळते ना?
शिव गोल्ड जलूस.
शिव गोल्ड ज्वेलर्सच्या नावानं पळते.
हा, ओडिसा, ओडिसा.
हा, ओडिसा.
पप्पू शेठ मोरे, अमरापूर.
पप्पू शेठ मोरे अमरापूर.
अमरापूर ते आमचं.
तुम्ही म्हटला आता थांबला परत, तू आता परत पळायला लागलाय बैल.
होय, एक महिना 2 महिने गती त्याची कमी आली होती.
हा
ह्याच्या आधी खाद्य पण इतर होती आणि मग पुन्हा आता बऱ्यापैकी मी चांगला सूर झाला.
हम्म.
आता खाद्य पण ही केसरी विजेता चालू केल्यापासून काही अडचण नाही द्यायची.
एक मिनिट चालू राहू द्या. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात सोन्याचा व्यवसाय म्हणजे गलाई काम करणारे किंवा सांगली विटा किंवा हा संपूर्ण सांगलीचा भाग म्हटलं तर बाहेरच्या राज्यामध्ये काम करत असतोय आणि त्यांच्या नावानं त्यांची बैल पळतात, परंतु तिथं बसून बैलगाडी शर्यतीचा आनंद काय लोक घेत असतात.
खानापूर.
त्याच्यामध्ये मोरे साहेब आहेत, पप्पू शेठ मोरे अमरापूर.
हा, पप्पू मोरे, पप्पू शेठ मोरे आंबरा.
दादा नमस्ते, हा, लाईव्ह चालू आहे मोबाईल वरती तुमचं.
नमस्ते.
सांगायचं एवढंच की आज बघा बैलगाडी शर्यतीत तुमचं नाव होतंय. परवा दिवशी तुमच्या बैलानं जेव्हा एक नंबर केला तेव्हा काय तुमचा आनंद होता?
काय आनंद काय नाही, आपण गुलालासाठीच करायचा आनंद हा सगळ्यात जास्त त्याचाच आहे.
हा हा तुम्हाला वाटलेलं का इकडं आज तुम्ही पाहिजे होता आज मैदानात?
कारण वाटून मस्त काय करायचं, पण ती मैदान आपण व्यवसाय केला तर मैदान करू शकेल.
बरोबर बरोबर. परंतु एक वेगळा आनंद लाईव्हच्या माध्यमातून बघत असेल, एक वेगळा आनंद आहे.
व्यवसाय हा, आता काय
हा. बैलाबद्दल किंवा दोन्ही बैलांबद्दल काय म्हणायचं तुम्हाला? कशी बैल आहेत?
बैली तरी छानच आहेत दोन्ही, आपलं काय आपल्यासाठी ते करते ते.
हा हा. शक्यतो एखादा बैल लागतो, परंतु दोन्ही पळणारी बैल लागली तुमच्या दावणीला.
हो.
हा,
माहित आहे.
एक वेगळा आनंद बघा. मालक आज बाहेर आहेत, ओडिसामध्ये आहेत ना?
ओडिसामध्ये.
ओडिसामध्ये त्यांच्या नावानं, ज्वेलर्सच्या नावानं गाडी पळती आणि एक फोनवरनं आपण मुलाखतीत आता त्यांची घेऊ शकत नाही आपण, तर फोनच्या माध्यमातून आपण त्यांची मुलाखत घेतली. धन्यवाद दादा.
हा.
क्षेत्रात बघा जास्त पैशासाठी कोण नाही, पैसे यात जातच असतात.
पैसे.
कमावणारी लोक वेगळी ती, पण ही लोक काय कमावणारी नाही ती. आणि नादापोटी एक आनंदापोटी नाव सुद्धा होतं, अखंड महाराष्ट्रभर नाव घेतलं जातं. अशी ही बैलगाडी शर्यत हरण्या आणि बाजी. तुम्हाला पुढे येणाऱ्या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानासाठी बाजीला मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
नक्कीच तुमचा पुसेगावचं किंवा कोरेगाव पेडगाव सारखं हिंद केसरी मैदानाचा मानकरी व्हावं अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. हो. प्रार्थना.
आणि नक्की होणार तुमच्याकडे बघून तर मला वाटतंय, कारण उदार व्यक्तिमत्व असलं ना त्याचा बैल 100% पळतो. हे बैलगाडी क्षेत्रातलं सत्य आहे. आता अनेक जण येतात, अनेक बलाढ्य लोक येते, परंतु बैलाने त्याला गुलाल लागणं झालाय, ही खरी गोष्ट आहे. बैलगाडी क्षेत्रात अनेक जण पडद्यामागचे कलाकार असतात. इकडे ऋषी भाऊ आहेत आपले सुट्टी मेकर किंवा बैलावरती नितांत प्रेम करणारे. काय आता हरण्याचा डायरेक्ट टी शर्टच तुम्ही घातलेला आहे, काय हरण्याविषयी किंवा बाजीविषयी काय सांगताल? कशी बैल आहे सुट्टी करताना किंवा काय?
सुट्टीला दोन्ही बी बैल छान आहेत, शांत उभा राहतात दोन्ही पण.
हा.
छान सुटतात दोघाला बी, तळ खाली चांगला आहे.
आणि परवा दिवशी बैलाने एक नंबर केल्यानंतर काय आनंद होता तुमचा, काय अनुभव होता?
आनंद म्हणजे बऱ्याच दिवसाने एक 2.5-3 महिन्यात आम्हाला एक नंबर झालेला.
हा हा हा
सलग 4 महिन्याला आम्ही गट काढायचो, बाजावर सीमेला मार खायचो, पण एक 4 महिन्यात आम्हाला एक नंबर झाला, खूप आनंद होता.
हा. आनंद होता नक्कीच. बघा सगळ्यांशिवाय आणि बैलगाडी शर्यत एकट्या दुकट्याचं काम नाही, सगळ्यांच्या प्रयत्नातून होत असते ती म्हणजे बैलगाडी शर्यत. आणि मित्रांनो ही दोन्ही बैल पळतात, त्याला मालकही तसाच लागतो आणि मालकामुळं आणि या सगळ्यांच्या प्रेमामुळेच बैल पळत असतात. धन्यवाद दादा. धन्यवाद.